ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता अर्जुन आणि सायली साक्षी आणि चैतन्याच्या साखरपुड्यामध्ये अखेर मोठा धमाका करणार आहे. आणि जे अर्जुनला चैतन्याला सांगायला जमले नाही ते अर्जुन आता रविराजच्या तोंडातून वधून साक्षीचा खरा चेहरा आता रविराज हे साखरपुड्याच्या अर्धा तास अगोदर कसे समोर आणतात आणि आता भयानक सत्याचा तो थरथराट ऐकून आता चैतन्याचे खाडकन डोळे उघडून रविराज आता साखरपुड्याच्या त्या मुहूर्तावरती आता चैतन्याला कोणता सल्ला देऊन काय करायला सांगतात आणि पुन्हा आता अर्जुन आणि चैतन्याला कसे एकत्र आणतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. अर्जुन आणि सायली साखरपुड्याच्या अगोदर रविराजांची भेट घेऊन जेव्हा हे सत्य पुराव्यासकट रविराज समोर दाखवतात आणि सर्व हकीकत सांगितल्यानंतर रविराज आता मोठा प्लान करून वकिली डोक्याने कसा साखरपुड्यामध्ये मोठा धमाका करतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. खऱ्या खोट्याच्या पारड्यात साक्षीचा खोटारडा चेहरा समोर आणून रविराज आता कोणते सत्य आणि कोणता पुरावा चैतन्य समोर आणतात आणि चैतन्याचे डोळे उघडून अर्जुन हाच खरा होता तर साक्षी खोटी होती हे कसे चैतन्याला दाखवून देतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता महिपतची जेलमध्ये भेट घेऊन साक्षीने महिपतच्या सल्ल्याने आता चैतन्यसोबत साखरपुडा करावायचा ठरवलेला असतो. त्या गडकरी नावाच्या कुत्र्याला साखरपुड्याच्या पट्ट्याने बांधून ठेवले तर तो कुठेच जाणार नाही हे महिपतने आता साक्षीला सांगितलेले असते. आणि त्यानंतर आता भन्नाट डाव आखत साक्षीने आता चैतन्यला सगळ्यांची तोंडे बंद करण्यासाठी साखरपुडा करण्याचे सांगितलेले असते आणि तेव्हा आता चैतन्य देखील साक्षीसोबत साखरपुडा करायला तयार झालेला असतो आणि त्यासाठी आता चैतन्य हा सुभेदारांच्या घरी येतो. तर आता चैतन्यला बघतात सर्वांना मोठा धक्का बसून सर्वजण चैतन्यकडे बघू लागतात. तेव्हा लगेचच चैतन्यने सांगितलेले असते की प्रताप काका, कल्पना मावशी, तुम्ही सर्वजण माझी फॅमिली आहात, मला लहानपणापासून तुम्ही सांभाळले, तेव्हा मी माझ्या पुढच्या जीवनाच्या प्रवासाला सुरुवात करत आहे आणि तो प्रवास तुमच्या आशीर्वादाशिवाय शक्य नाही, म्हणून मला त्या पुढच्या प्रवासासाठी तुमच्या आशीर्वादाची गरज आहे असे म्हणत आता चैतन्य हा साक्षीसोबत साखरपुडा करणार असल्याचे सुभेदारांना सांगतो. आणि त्याच वेळेस आता सर्वांच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि आता अर्जुन समोर चैतन्य हा आता आगीत उडी मारायला निघाला आहे. सत्य समोर येऊन आता खूप मोठी स्टेप उचलून आता चैतन्यने एवढा मोठा निर्णय घेतला तर आता काय करायचे या विचाराने आता अर्जुनच्या डोक्यात काहूर माजलेले असते. कल्पना म्हणते की हे बघ चैतन्य, तू जो निर्णय घेतला ना तो सर्व विचारपूर्वक करून घेतला आहे आणि आता आम्ही तुझ्या फॅमिलीचा भाग आहोत, तर तू ज्या गोष्टीत तुला आनंद आहे, सुख आहे, त्याच गोष्टीत आम्हालासुद्धा आनंद आणि सुख असेल. तेव्हा जे जर कुणी आलं नाही तरीसुद्धा मी तुझ्या साखरपुड्यात येईल. तेव्हा आता चैतन्याला खूप हायसे वाटलेले असते आणि खाली मान घालून आता चैतन्य तेथून जाऊ लागतो. अर्जुन विचार करतो की आता चैतन्य या वेळेससुद्धा एकटा जरी आला असला तरी आपले म्हणणे आणि आपले बोलणे तो ऐकून घेणार नाही आणि चैतन्य तेथून निघून जातो. इकडे आता चैतन्य गेल्यानंतर पटकन अर्जुन हा सायलीला बेडरूममध्ये घेऊन येतो आणि म्हणतो की मिस सायली, आता या चैतन्यने तर डायरेक्ट आगीत उडी मारली आणि आता हा चैतन्य साक्षीसोबत साखरपुडा करायला निघाला आणि साखरपुडा झाल्यानंतर मग आता ही साक्षी चैतन्याचा कुणाल केल्याशिवाय राहणार नाही आणि आता अगदी वेळ जवळ आली आहे आणि काहीही करून चैतन्याला सत्य समजलेच पाहिजे. तर आता काय करावं, चैतन्य तर आपलं काही ऐकून घ्यायला तयार नाही. सायली म्हणते की यामध्ये सर आता आपल्याला एकच व्यक्ती मदत करू शकतो. अर्जुन म्हणतो कोणती? तर लगेचच सायली म्हणते की रविराज सर. सायली म्हणते की चैतन्य हा आपलं काही ऐकून घ्यायला तयार नाही आणि आपल्यावरती साक्षीला आपण बोलतो, तिच्यावर आरोप करतो म्हणून संशय आहे, पण हे काम आता रविराज सर अगदी व्यवस्थित करू शकतात आणि चैतन्याला ते अगदी व्यवस्थित समजावून सांगून आपण जर हे सर्व पुरावे आता रविराज सरांना दाखवले तर ते साक्षीचा खरा चेहरा समोर आणतील आणि आपल्याकडे वेळ खूप कमी आहे अर्जुन सर, असे म्हणत आता पटकन अर्जुन आणि सायली कुणाल आणि साक्षीचा तो फोटो घेऊन आता रविराजकडे आलेले असतात. तेव्हा आता दोघेही तिथे येताच रविराज म्हणतो की अरे अर्जुन, आज तू इकडे आणि तेही सायलीसोबत. तर आता अर्जुन म्हणतो की मी खूप महत्त्वाच्या मोठ्या कामासाठी आलो आहे रे सिनियर, आणि तुला आता एक खूप मोठं काम करायचं आहे. तर लगेचच रविराज म्हणतो काय झालं अर्जुन? तेव्हा अर्जुन आणि सायली आता घडलेली सर्व हकीकत आता रविराज समोर कथन करतात. तो फोटो आता रविराजला दाखवून अर्जुन म्हणतो की ज्या साक्षीच्या चैतन्य प्रेमात पडला ती साक्षी ही कुणालची गर्लफ्रेंड होती आणि कुणालला तिने खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकून आत्महत्या करायला भाग पाडले आणि आता कुणाल नंतर असा चैतन्याला सुद्धा खोट्या जाळ्यात अडकून आता ती साक्षी चैतन्यसोबत साखरपुडा करायला निघाली. तर आता ती ऐकून रविराजला मोठा धक्का बसतो. रविराज म्हणतो की अर्जुन, तो महिपत कसा गुंड प्रवृत्तीचा निघाला, तेव्हा ही साक्षीसुद्धा त्याचीच मुलगी आहे आणि तीसुद्धा तशीच असणार याची मला खात्री आहे. आणि आता तो फोटो बघताच रविराज म्हणतो की आता तर माझी पक्की खात्री झाली. तर आता रविराज म्हणतो की अर्जुन, पण तू हे चैतन्यला का नाही सांगत? तर सायली म्हणते की अहो रविराज सर, आम्ही चैतन्य सरांना सांगण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो साक्षीला सोडायला तयारच नाही आणि आमचं काही ऐकून घ्यायला तयारच नाही आणि आम्ही साक्षीसमोर त्याला तर हा पुरावा दाखवू शकत नाही. तेव्हा लगेचच रविराजांच्या सर्व लक्षात आलेले असते. रविराज म्हणतो की तुम्ही काही काळजी करू नका, मी सर्व काही व्यवस्थित करतो. आणि आता इकडे रविराज, अर्जुन आणि सायली तिघेही मोठा प्लान करतात. कारण आता अर्जुन आणि सायलीला माहीत असतं की चैतन्य हा सिनियरला सुद्धा आमंत्रण द्यायला इथे येईलच. तर आता प्लानप्रमाणे आता इकडे चैतन्य साक्षीला म्हणतो की साक्षी, माझ्या अजून एक जवळची माझी व्यक्ती आहे आणि ती म्हणजे मला शिकवणारी माझी गुरु म्हणजे सिनियर रविराज सर, त्यांनासुद्धा आपल्याला आमंत्रण द्यावं लागेल. तर आता साक्षी म्हणते की रविराज सर येतील का? तर लगेचच चैतन्य म्हणतो की हे बघ, आमंत्रण देणं आपलं काम आहे, ते येवो की न येवो हे त्यांचं काम. तर आता साक्षी म्हणते की अरे मग फोनवरच आमंत्रण दे. तर आता चैतन्य हा रविराजला फोन करतो, पण रविराज म्हणतो की चैतन्य हे बघ, तुला जे काही बोलायचं असेल तर तू माझ्या घरी येऊन बोल, मी मी आता खूप कामात आहे आणि तुझं ऐकू शकत नाही. तेव्हा रविराज फोन कट करतात. तर आता चैतन्य म्हणतो की अगं ते खूप कामात आहे आणि ते असं फोनवर आमंत्रण घेणारच नाही. तर आता चैतन्य हा आता रविराजकडे येतो. तर आता रविराज हा बसलेला असताना चैतन्य लगेच रविराजला म्हणतो की रविराज सर, आज मी माझ्या जीवनाच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करत आहोत आणि त्यासाठी तुमचे आशीर्वाद खूप महत्त्वाचे आहेत आणि साक्षी आणि मी साखरपुडा करत आहोत, तेव्हा तुम्ही आमच्या साखरपुड्याला नक्की या. तर ते ऐकून आता लगेचच रविराज म्हणतो की अरे वा चैतन्य, तू साखरपुडा करतोय आणि तोही साक्षीसोबत, साक्षी ही त्या गुंड महिपतची मुलगी आहे तरीसुद्धा. तेव्हा चैतन्य म्हणतो की हे बघा, महिपत शिकरे आणि साक्षीचा यामध्ये काहीही संबंध नाही. रविराज म्हणतो चल ठीक आहे चैतन्य, आता तू साक्षीवरती प्रेम करतो आणि तू साखरपुडा करायला निघाला तर मी अडवणारा कोण, पण मला तुला एक दाखवायचं, ये ना माझ्या रूममध्ये चल. असे म्हणत आता रविराज चैतन्याला त्याच्या रूममध्ये आणतो आणि म्हणतो की हे बघ, मी आज तुला जे काही सांगतोय, जे काही दाखवतोय ते शांत मनाने तू बघ आणि तुला विश्वास ठेवायचा की नाही हे मग तू ठरव. असे म्हणत आता रविराज अर्जुनने दिलेला तो फोटो आता चैतन्याला दाखवतो आणि म्हणतो की हा फोटो व्यवस्थित बघ बरं चैतन्य, तर चैतन्य तो फोटो बघताच म्हणतो की अहो काका, हा फोटो तर आमच्या कॉलेजच्या सर्व मित्रांचा आहे. तेव्हा रविराज म्हणतो, नीट बघितला का तू? तर चैतन्य म्हणतो, हो, यामध्ये सगळे आमचे ग्रुप मेंबर्स आहेत. तर आता लगेचच रविराज म्हणतो की पाठीमागे कोण आहे ते दोघे एकमेकांना मिठी मारणारे ते बघ ना. तर लगेच आता चैतन्याचे लक्ष त्या साक्षी आणि कुणालच्या फोटोकडे जाते आणि त्यामध्ये साक्षीने कुणालला मिठी मारल्याचे आता चैतन्य समोर येऊन चैतन्य म्हणतो की हा तर कुणाल आहे आणि ही कोण? तर लगेचच रविराज म्हणतो की ही म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून तू ज्या मुलीसोबत साखरपुडा करतोय तीच साक्षी शिकरे. आणि ती साक्षी शिकरे कुणाला मिठी मारते तर तो म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून हा तुझ्याच कॉलेजचा तुझा मित्र कुणाल आहे. ते ऐकून खाडकन चैतन्याचे डोळे उघडून पायाखालची जमीन सरकलेली असते आणि हे आपण काय बघतोय आणि रविराज काका आपल्याला काय सांगताय? त्यामुळे आता चैतन्याच्या डोळ्यासमोर अंधाऱ्या येऊ लागतात. रविराज म्हणतो की हे बघ चैतन्य, तुझं चांगलं व्हावं हीच माझीसुद्धा इच्छा आहे, पण तू एवढे मोठी टोकाचा निर्णय घेतला तेही काही विचार न करता आणि काही न बघता, आणि हे सर्व तुला आता यावरती विश्वास पटतोय का? तर आता रविराज म्हणतो की अरे, अर्जुनने तुला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, तो काय तुझा दुश्मन नाही आहे, पण खरे सत्य समोर आणण्यासाठीच त्याने हे सर्व केलंय आणि आता हा फोटो बघून तुझ्या लक्षात तर येत असेलच ना? तेव्हा आता त्या क्षणी साक्षीचा खोटारडा चेहरा चैतन्यसमोर येऊन रविराजने पर्दाफाश केलेला असतो. आणि आता त्याच वेळेस आता रविराज ते सत्य आता चैतन्यसमोर आणतात. चैतन्य म्हणतो की अहो रविराज काका, माझ्या हातातून तर खूप मोठी चूक होऊ राहिली आणि आता साखरपुड्याला अवघे काही क्षण उरले आहे, तिकडे साक्षीने तयारीसुद्धा केली असेल आणि आता मग मी काय करू? तेव्हा रविराज म्हणतो की चैतन्य, घाबरू नकोस, मी तुला सर्व काही सांगतो आणि जे कसे करायचे तेही सांगतो. तेव्हा आता रविराज हा एक मोठा प्लान आता चैतन्याला सांगतो आणि म्हणतो की चैतन्य, हे बघ, आता तू साखरपुडा तर ठरवलेलाच आहे, तू साखरपुडा साक्षीसोबत अवश्य कर. साखरपुडा झाल्यानंतर मग लग्न झालं असं तर काही होत नाही ना, साखरपुडासुद्धा न नंतर लग्न मोडू शकते. तेव्हा आता त्यानंतर काय करायची ही सुद्धा ट्रिक आता रविराजने आता चैतन्याला सांगितलेली असते. आणि आता साक्षीच्याच गोटात राहून चैतन्य हा सगळे साक्षीचे पुरावे कसे बाहेर घेऊन येतो आणि आता साक्षीचा खरा चेहरा पुराव्यासकट अर्जुनसमोर चैतन्य कसा आणतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.